एखादं वात्रट पोरगं जर जास्त त्रास देत असेल तर बडे बुजुर्ग म्हणतात, थांब लेका, तुझ्या बापाला जाऊन सांगतो, तू जरा जास्तच बडबड करतोयस. आता हे आपल्या नेहमीच्या जगण्यातलं एक उदाहरण. सध्या राजकारणातले बडे बुजुर्गही असं म्हणू लागले. या बड्यांना बुजुर्ग फक्त यासाठी म्हणायचं कारण हे वयानं वाढलेले आहेत. त्यांच्या बुद्धीवर आजही त्या डाव्या विचारांचा प्रचंड प्रभाव आणि पगडा असल्यानं त्यांना मुसलमानांच्या कुरापती दिसत नाहीत. उलट एखादा हिंदू नेता त्यांच्या आरेला कार्य करत पुढे गेला तर थांब तुझ्या बापाला सुद्धा नाव सांगतो असं म्हणत ते मुंबईला यायला निघतात. आता मी कोणाबद्दल बोलतोय हे समजून घेण्यासाठी तुम्हाला हा छोटेखानी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. एकंदर विषयाला हात घालण्याआधी मी तुम्हाला एक क्लिप दाखवणार आहे. त्या क्लिपमधले बुजुर्ग नेते नेमकं काय आणि कोणाबद्दल बोलत आहे ते समजल्यानंतर आपण त्याचं पोस्टमार्टम करू. तर आधी ऐका ते काय बोलतायत.
आणि कितीही राणे साहेब या ठिकाणी येऊन बडबडायचा प्रयत्न केलं तर त्याचे परिणाम वाईट होते. ते नवीन आहेत, अजून त्यांना माहीत नाही. त्यांचे वडील नारायणराव राणे यांच्याशी माझा संबंध चांगले आहेत. मी मुंबईला गेल्यावर त्यांना भेटायचा प्रयत्न करतो. तुमच्या मुलाला आवरण्याचा प्रयत्न करा. इतकं मुस्लिमाविरुद्ध विष ओकणं बरं नाही. मुस्लिमही या देशाचा नागरिक आहे. या देशामध्ये हिंदू मुस्लिमांनी मिळून संघर्ष केल्यामुळं स्वातंत्र्य मिळालं. आज मुस्लिम असू द्या, हिंदू असू द्या, त्याशिवाय उत्पादन होणार नाही आहे. शेतामधली शेती पिकणार नाही आहे. तुम्ही जर अशा पद्धतीनं जातीवरनं देशाला जर उभं करण्याचा प्रयत्न करणार, देशाचा एकसंघाला धक्का लागेल. सगळ्यात मोठी काळजी आहे. आज निवडणूक येईल जाईल, पण एकदा मन दुभंगले त्याचे वाईट परिणाम होते. म्हणून माझी विनंती राहणार आहे, प्रचाराचा आधार घेऊन तुम्ही सांगता ना आम्ही हे काम केलं ते काम केलं, सांगा लोक पुढं, आमचं काही म्हणणं नाही.
त्याने असं पण बोलतात की पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही आणि दोन चापट मारा आणि माझ्याकडे या, मी तुम्हाला सोडून आणतो, असं देखील म्हणजे आव्हान करतात. माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय म्हणतो, आपला बॉस म्हणजे अप्रत्यक्षपणे devendra fadnavis यांचा पाठिंबा आहे असं देखील म्हणण्याचा प्रयत्न करतात.
तसं असेल तर devendra fadnavisanना राजीनामा द्यावा लागेल. या राज्यामध्ये बॉस बिस्कुट नाही आहे, हे गुंडांचं राज्य आहे.
व्हिडिओत दिसणारे बुजुर्ग हे महाराष्ट्राचे माजी आमदार आहेत. त्यांचं नाव आहे नरसय्या आडाम. लोक त्यांना मास्तरही म्हणतात बरं का.
हे कट्टर कम्युनिस्ट, सी टू सारख्या डाव्यांच्या कामगार संघटनांसोबत यांनी काम केलेलं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे हे आमदार. त्यामुळे यांची विचारसरणी नेमकी कशी आहे किंवा कशी असेल याचा नुसता अंदाज तुम्ही बांधू शकता. त्यात यांना आता मुस्लिम प्रेमाचं भरतं आलं आहे. त्यांना भाजपा नेते नितेश राणे यांची विधानं खटकत आहेत. ते मुस्लिम द्वेषाचा अतिरेक करू पाहत आहेत असं नरसय्या आडाम मास्तरांचं म्हणणं आहे. हे नि नितेश राणे हे मुस्लिम द्वेषाचा अतिरेक करतायत आणि हा तरुण पोरगा काय माझा ऐकणार नाही असा अंदाज आल्यानं ते आता मुंबईला आल्यानंतर नितेशजींच्या वडिलांना म्हणजे नारायण राणे साहेबांना भेटून नितेशची तक्रार करणार आहे. राणेसाहेब जरा आवरा आपल्या पोराला. त्यांच्या सगळ्याच विधानांवर मला काय कुणालाच काही हरकत घेण्याची आवश्यकता नाही आहे, पण मुसलमान हे देशाचे नागरिक आहेत, याच देशाचे. याही पलीकडे त्यांच्या मदतीनं आपण देश स्वतंत्र केला आहे. एकत्र राहिलो नाही तर उत्पादन होणार नाही.
त्याशिवाय उत्पादन होणार नाही. त्याशिवाय उत्पादन होणार नाही.
त्याशिवाय उत्पादन होणार नाही आहे.
कसलं उत्पादन? लोकसंख्या वाढवण्याचं. मास्तरांचा अभ्यास असा दांडगा आहे, ते सभागृहात जोरदार भाषणं करत असत, पण त्यांचं आजकालच्या मुस्लिम समाजाबद्दलचं नेमकं आकलन कमी पडतंय एवढं मात्र नक्की आहे. कारण मास्तर आजही सर्व धर्म समभावाला वडापाव खाऊन जगत आहेत, पण प्रत्यक्ष स्थिती तशी नाही आहे. त्यांना मीरा रोडमधला प्रसंग कोणीतरी दाखवा. अयोध्येत प्राणप्रतिष्ठेला हजर असणाऱ्या इमाम उमर अहमद एलियासी यांच्यावर गुदरलेला प्रसंग दाखवा. आधी तर तुम्ही पहा, मी दाखवतो तुम्हाला. भारतातल्या पाच लाखहून अधिक इमामांचं आणि एकवीस करोड मुस्लिमांचं ते प्रतिनिधित्व करतात. अखिल भारतीय इमाम संघटनेचे ते प्रमुख आहेत. असे हे इमाम सर्व धर्म समभावाचाच वडापाव खायला अयोध्येत आले होते, पण हे लसणाच्या कांड्यानं खपलं नाही. इलियासीच्या नावाचा फतवा निघाला, ऐका.
राम जन्मभूमि ट्रस्ट के द्वारा मुझे निमंत्रण मिला, ऐसे चीफ इमाम होने के नाते मुझे जाना के लिए। मैं दो दिन तक इस पर बहुत विचार करता रहा कि मुझे क्या करना चाहिए, क्योंकि मेरे लिए मेरी ज़िंदगी का ये सबसे बड़ा फैसला था। मैंने फिर फैसला ये लिया कि मुझे जाना है आपसी सौहार्द के लिए, अपने देश के लिए, राष्ट्रहित में। ये मैंने फैसला लेते हुए मैं अयोध्या चला गया। वहाँ जाके तमाम अयोध्या वासियों ने मेरा स्वागत किया, साधु संतों ने मोहब्बत का इजहार किया, इस्तकबाल किया। वहाँ से मैंने अपना एक पैगाम, जो कि पैगाम मोहब्बत, मैंने वहाँ से दिया।
वो पैगाम मोहब्बत जो था, मैंने उसमें कहा कि हमारी सबकी जातियां ज़रूर अलग हो सकती हैं, हमारे पंथ ज़रूर अलग हो सकते हैं, हमारे इबादत करने की तरीके, पूजा पद्धति अलग हो सकती है, हमारे सबके धर्म ज़रूर अलग हो सकते हैं, लेकिन हमारा जो सबसे बड़ा धर्म है इंसान और इंसानियत का है। और हम भारत में रहते हैं, हम सब भारतीय हैं। आओ हम सब मिलकर भारत को मजबूत करें, भारतीयता को मजबूत करें, राष्ट्र सर्वोपरि है। ये पैगाम मोहब्बत जैसे ही दिया, देश के तमाम सारे चैनलों पर, तमाम सोशल मीडिया पर ये मेरा वायरल हो गया। वायरल होने के बाद उनको सबको ये मालूम हो गया कि इमाम साहब, चीफ इमाम साहब वहाँ पहुँच गए और उन्होंने ये फतवा जारी कल किया है। वैसे तो मुझे बाईस जनवरी की शाम से ही तमाम मेरे नंबर्स पर अलग अलग जगहों से मुझे धमकियाँ आने लगी, मेरे ख़िलाफ़ नफ़रत अंगेज़ माहौल बनाने लगे, मेरे ख़िलाफ़ उन्होंने जो अब शब्द जो कहने के होते हैं वो कहे, तमाम मुझे अलग अलग जगहों को, मुझे मेरे परिवार को तमाम बहुत सारा बुरा भला कहा जाने लगा। इसी बीच में कुछ फ़ोन्स कॉल आए जिनको मैंने रिकॉर्ड कर लिया है, उनके नंबर्स, जिन्होंने मुझे जान से मारने के लिए, मुझे बहुत ज़्यादा तकलीफ़ देने के लिए जो इस तरह के फ़ोन आए वो भी फ़ोन आए, माफ़ी के भी फ़ोन आए। तो लास्ट में कल रात को ही एक फतवा जारी हुआ है जिनका नाम है मुफ्ती साबिर हुसैनी कासमी, जो शख्स एक इंस्टीट्यूट चलाते हैं मुफ्तियों का, जिनका मुफ्ती क्लासेस के नाम से उनका चलता है। मैं उनको जानता नहीं हूँ, मेरी उनसे कोई जानकारी नहीं है, लेकिन ये सोशल मीडिया के माध्यम से वो तमाम देश भर के इमामों के माध्यम से मेरे पास अलग अलग जगहों से फतवा आना शुरू हो गया था। क्योंकि उन्होंने ये इसमें मेरा एक नंबर है, मेरा मोबाइल का नंबर उन्होंने इसमें ये मेंशन कर दिया है अपने फतवे के अंदर, जिसमें उन्होंने साफ तौर पे मेरा नंबर जाहिर करके तमाम पूरे देश के लोगों को मेरा नंबर दे दिया, इमामों को दे दिया, ये फतवा जारी कर दिया। उनसे इन्होंने कहा है कि ये माफ़ी मांग लें, मेरा बायकाट कर रहे हैं, और मुझसे उन्होंने कहा है कि आप जो है इस्तीफ़ा दें, वरना आप अपना अंजाम सोच लें। इसमें उन्होंने चार बिंदु इसमें बुनियादी हैं, चार बिंदु इसमें बुनियादी हैं। एक बिंदु उनका यह है कि आप प्राण प्रतिष्ठा में क्यों गए, आप चीफ इमाम हैं, आपको जाने का अधिकार ही नहीं है, आप इसलिए आप पर कुफ्र का फतवा जारी होता है। दूसरा बिंदु उन्होंने ये दिया है कि आपने इंसानियत को धर्म से ऊपर कर दिया है, ये आपका गुनाह है, इसलिए आप पर फतवा जारी होता है। तीसरा गुनाह यह है कि आपने धर्म से ऊपर उठकर आपने कहा है कि राष्ट्र सर्वोपरि है, देश को आपने ऊपर बना दिया है, इसलिए आप भी इस फतवे के लिए लिहाज से आप खारिज हो गए, लिहाजा अब आप पर कुफ्र का फतवा जारी कर दिया गया है।
और तमाम अलग अलग जो उसकी सज़ाएं हैं इसमें मुकर्रर कर दी गई हैं। लेकिन मैं उनसे ये बात कहना चाहता हूँ, पहली बात तो ये इस्लामिक देश नहीं है, ये भारत है, ये सनातन भारत है। इस भारत में हमेशा से सर्वधर्म समभाव की बात है, यहाँ एकता अखंडता की बात है, अनेकता में एकता की बात है। अगर उनको मेरे इस पैगाम मोहब्बत से तकलीफ़ है, मेरा विरोध कर रहे हैं, तो उनको मुझे लगता है कि अगर मैं राष्ट्र के साथ, देश के साथ अगर प्रेम कर रहा हूँ, मेरा ये दोष है कि मैं अपने देश से प्रेम करता हूँ, मेरा इसलिए विरोध कर रहे हैं, तो मुझे लगता है कि शायद उनको पाकिस्तान चला जाना चाहिए।
आता दोन्ही गोष्टी, दोन्ही क्लिपचा एकमेकांशी फार जवळचा संबंध आहे मित्रांनो. आडाम मास्तर म्हणतात भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात हिंदू इतकंच मुसलमानही मुसलमानांचंही योगदान आहे, मुसलमानही सहभागी होते, असतीलही, मोजके मुसलमान सहभागी असतीलही, पण इतिहास साक्ष देतो की ही जमात आधीपासून त्यांच्या खलिफाशी आणि खलिफाच्या गादीशी इमान राखून होती. त्यांना हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याशी काही देणं घेणं नव्हतं. खिलाफत चळवळ म्हणजे मोहनदास करमचंद गांधी यांच्या असहकार चळवळीचं प्रतिरूप वगैरे नव्हतं, तर ती त्यांच्या खलिफाशी एकनिष्ठ राहण्याची चळवळ होती. पण आपल्या राष्ट्रपित्यानं आपल्याला कसं सपशेल गंडवलं आणि खिलाफत ही भारतीय स्वातंत्र्यासाठीची चळवळ होती हे आपल्या कानी कपाळी उतरवलं. आपण हा इतिहास वाचतो, पाठ करतो आणि पाच मार्कांच्या जोड्या लावा सोडवतो, हा आपला अभ्यास. ते हिंदुस्थानच्या आझादीसाठी उत्सुक नव्हतेच, पण जेव्हा पाकिस्तानची मागणी पुढे आली तेव्हाही ते सावधपणे व्यक्त होत गेले. आता हा इतिहास पुन्हा उघडण्यात काही अर्थ नसला तरी मुसलमानांमधल्या काही मोजक्या देशभक्तांव्यतिरिक्त बाकीच्यांवर देशावर प्रेम करणं किंवा राष्ट्र सर्वोपरी मानणं हे हराम किंवा निषिद्ध होतं, जे आजही आहे. म्हणूनच तर देशहिताला प्राधान्य देत राष्ट्र सर्वोपरी म्हणत नबी की शान में गुस्ताखी केलेल्या इमाम उमर अहमद इलियासींचा फतवा काढला गेला. एक मुसलमान रामाच्या प्राणप्रतिष्ठेला गेला, वर म्हणतोय की मी अमन का पैगाम, मोहब्बत का पैगाम घेऊन गेलो होतो. धर्म आणि धार्मिक मान्यता याच्याही वर देशहित आहे, मोहब्बत का पैगाम आहे, राष्ट्र सर्वोपरी आहे, हे त्यांचे शब्द आहे. हे असं बोलणारा माणूस या लसणाच्या कांड्यांना कसा बरं रुचेल? नरसय्या आडाम आमच्या मास्तर, त्या मास्तरांना प्रश्न विचारणाऱ्या त्या बुमदारी चाय बिस्कुटांनी हा विषयही त्यांना सांगायला हवा होता इमामांचा, आणि मग विचारायला हवं होतं की मास्तर तुम्ही जे उत्पादन उत्पादन का काय बोलत होता ते कसलं उत्पादन होतं?
त्याशिवाय उत्पादन होणार नाही आहे. त्याशिवाय उत्पादन होणार नाही आहे.
आपापसात शत्रुत्वाचं का नफरत का बाजार होतं? त्या इमामाला सर तनसे जुदावाला फतवा आलाय का, कशासाठी? तर त्यांनी देशप्रेमाला महत्त्व दिलं, त्यांच्या धर्माला नाही. अल्लापेक्षा मोठा काय तर माझा देश, असं जेव्हा एखादा मुसलमान बोलतो तेव्हा तो बाय डिफॉल्ट काफीर बनतो ना बाकीच्यांसाठी.
हा कडवटपणा जर मुसलमानांमध्ये आहे आणि तो जाहीरपणे ते दाखवत असतील तर आम्ही हिंदूंनी नेहमीच बोटचेपेगिरी कशाला करायची हो? कशाला सर्व धर्म समभावाला वडापावची दुकानं लावायची रस्तोरस्ती? एकतर हिंदूंकडून कोणी बोलत नाही आणि आता एखादा तरुण नेता जर बोलायला लागला छाती ठोकपणे तर तुम्ही जाऊन त्याच्या बापाला त्याचं नाव सांगणार, तर काय पोरखेळ आहे की काय? आज कधी नव्हे तो कोणीतरी या कांड्यांच्या अरेला उघड कार्य म्हणत रस्त्यावर येतोय, खुल्या आव्हानानं सांगतोय की कुणी आडवं आलं तर बिंदास्त ठोका, मी बसलोय तुम्हाला वाचवायला. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर. याजवर कोणीच बोलत नव्हतं म्हणून तर तंतरली ना या बांडगुळांची. अरे इकडे वलांडीत एका लसणीच्यानं एका लहानग्या अगदी सहा वर्षांच्या हिंदू पोरीवर अत्याचार केले, त्यावर थोबाड उचकडून बोलतील का हे कम्युनिस्ट? अहो आजवर मुसलमानांना मुसलमान म्हणायला यांची हातभर फाटायची काय, तर एका विशिष्ट जमातीच्या लोकांनी, शांतिप्रिय जमातीच्या लोकांनी, अरे बोला ना मुसलमानांनी, फाटते कशाला तुमची? आडाम मास्तर जे या हिंदुस्थानात नीट राहतात त्या मुसलमानांना कोणीच दोष देत नाहीये, पण जे खातात इथलं आणि वाजवतात पाकिस्तानची, त्यांची वाजवायला जर कोणी नितेश राणे उभा राहिला तर तो का सलतो तुमच्या डोळ्यात? चालले त्याच्या बापाला नाव सांगायला. जाऊन तर बघा, इथं पेटेसे बाप सवाई आहे, चेंबूरचा दादा आहे तो, ज्याला दाऊदही टरकून असायचा, बाळासाहेबांचा नारायण म्हणतात त्याला. त्या राणेसाहेबांना आता आडाम मास्तर हिंदुत्व शिकवणार जाऊन. आणि नितेश राणेंच्या सागरवरच्या बॉसने मीरा रोडमधल्या जिहादींवर कसा बुलडोजर फिरवला हे महाराष्ट्रानं पाहिलंय. आता चुकीला माफी नाही हेच तत्त्व चालणार आहे. राजीनामा कोण कोणाचा घेणार, कोण कशाला देणार हे नंतर बघू. आता जो राष्ट्रहिताची बात करेल तोच या राष्ट्राचा आणि हे राष्ट्र त्याचं. हिंदुस्थान म्हणजे त्या मोहनदासाची धर्मशाळा नाही आहे की आला कोणी आणि गेला वाजवून, एवढं लक्षात ठेवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.